प्रत्येक नवीन दिवसाची छान सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ ना हा खूप खास, खूप स्पेशल आहे, कारण या ज्या तुम्ही भाज्या बघत आहात ना, या इतक्या ताज्या आहेत ना, ज्या माझ्या मम्मीने गावावरून आणल्या होत्या. काही दिवसाआधी ना माझी मम्मी कोकुटनारच्या जत्रेला, जिथे रेणुकाईची पालखी असते, त्या जत्रेला गेली होती. आणि जेव्हा जेव्हा ती जत्रेवरून येते ना, तेव्हा ती तिथून नेहमी तिथल्या भाज्या, काही जे कडधान्य मिळतात ना गावामध्ये, ते घेऊन येते. आणि खरंच सांगू ना, त्याची चव इतकी अप्रतिम असते ना की मुंबईमध्ये जे आपण भाज्या खातो ना, यापेक्षा लाख पटीने या gavchya bhajya चवीला अप्रतिम लागतात, कारण त्या खूप ताज्या असतात.
गावावरून
गावावरून येताना ती नेहमी कंदीपेढे घेऊन येते, त्याच्यानंतर ना मनुके आणते. मग ते पिवळे मनुके असतात, काळे मनुके असतात, पण यावेळेस तिला ते काही जमलं नाही. पण तिथे ना गावी जत्रेमध्ये ह्या ज्या मिठाई मिळतात ना, किंवा हे पेढे मिळतात, माव्याची मिठाई मिळते, त्यानंतर ह्या गोड शेव मिळतात, ह्या बघा आपल्याला जत्रेमध्येच बघायला मिळतात, ह्या ती नेहमी घेऊन येते. तर याची चव ना खरंच अप्रतिम लागते. गावावरून येताना माझी मम्मी नेहमी ना कडधान्य तर घेते, त्यामध्ये ना गावरान मटकी असते, हुलगे असतात आणि ना भाज्या तर असतातच असतात. यावेळेस तिला काही मटकी हुलगे घेता आले नाही, पण तिला म्हटलं काही मिळो न मिळो पण तू भाज्या नक्की घेऊन ये.
मग
तिने तिथून येताना मेथीची भाजी आणली, घेवड्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा आणल्या, वांगी आणली, त्यानंतर हरभरा आणला. आणि इतक्या मस्त होत्या ना मेथीची भाजी, ती इतकी फ्रेश होती ना, दोन दिवस घेऊन झाले होते तरीसुद्धा ती मस्त फ्रेश होती. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या किचनसाठी एक मस्त अशी वस्तू आणली, ती म्हणजे हा खलबत्ता. मला बऱ्याच दिवसापासून हा अशा प्रकारचा खलबत्ता घ्यायचा होता, तो काही इथे मिळालाच नाही. तर मम्मीला हा गावी जत्रेमध्ये मिळाला आणि लकीली येताना ती कारमधून येणार होती, त्यामुळे हा खलबत्ता इथे आणायला पॉसिबल झालं. आणि खरं सांगू, याचं वजनच पाच किलो इतकं आहे, त्यामुळे तिला म्हटलं गाडी असेल तरच घेऊन ये, नाहीतर नको आणू. तर मंडळी, हा खलबत्ता रोजच्या वापरण्यासाठी कसा तयार करायचा याचा सुद्धा एक मस्त व्हिडिओ बनवेल. चला तर आता ज्या काही भाज्या आणल्या आहेत ना, त्या गावरान पद्धतीमध्ये कशा बनवायच्या हे पाहून घेऊ. तर इथे पहा, मेथीची ना छोटीशी दोनच जुडी होती, पण ना ही मेथी चवीला खूप मस्त होती. मी काय केलं, मेथी मस्त साफ करून घेतली, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ना सर्व मेथी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यामधलं जे काही पाणी आहे ना ते सगळं निथळून घेतलं.
तर इथे ही जी मेथी आहे ना ही जास्त नाही, जवळपास फक्त दोन लोकं खाऊ शकतात. तर मेथीसाठी इथे मी लसूण घेतला आहे ठेचून, त्यानंतर मिरची घेतली आहे आणि अगदी ना थोडीशी म्हणजे एक चमचाभर फक्त मुगाची डाळ नाही पाण्यामध्ये भिजत घातली होती. यामुळे ना भाजी खूप छान लागते आणि आपल्याला त्या व्यतिरिक्त यामध्ये शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि तेल. इतक्या कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि खरंच सांगू ना चवीला मस्त लागते. आता आमच्याकडे मेथी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनते, मग ती बटाटा मेथी असू दे किंवा कांदा घालून मेथीची भाजी असू दे किंवा मेथीचे पराठे असू दे, म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रमाणात मेथीची भाजी बनते. तर त्यामधली नेहमी जी भाजी आम्ही बनवतो ना मेथीची, ती कशी बनवायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, यामध्ये आता ना तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं ना की मग ह्यामध्ये ना लसणाची आणि मिरचीची फोडणी द्यायची, म्हणजे मस्त असा तडका झाला पाहिजे. आता लसूण ना चांगला हा हलका लाल रंगावर भाजून घ्यायचा. लसूण चांगला भाजून झाला की त्यामध्ये ना जी आपण मुगाची डाळ पाण्यात भिजत ठेवली होती ना त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि फक्त यामध्ये डाळ घालायची आणि अर्धा मिनिटं छान आहे ना तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये ना पाव चमच्याला अगदी थोडीशी कमी इतकी हळद घालायची. सर्व छान एकजीव करून झालं की बघा आपण जी मेथी ना निथळायला ठेवली होती ना बाजूला ती घालून घ्यायची. पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त मेथी यामध्ये घालून घ्यायची. तर इथे बघा मी पाणी अजिबात घातलं नाही. मेथी घातली ना की पुन्हा सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये ना मीठ कधीच लवकर घालायचं नाही, कारण ना मेथी ना जसजशी ना ती थोडी शिजली जाते ना ती कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज ना पटकन येत नाही, कारण ती बरीच कमी होते. थोडीशी ती अशी नरम झाली ना की त्यानंतर मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं. इथे मी दोन चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, कारण आम्ही मेथीची भाजी जेव्हा ही बनवतो ना त्यामुळे शेंगदाण्याचं कूट घालतोच घालतो. सर्व छान एकजीव झालं ना की मंद आचेवर झाकण ठेवून आपण मेथीची भाजी छान शिजवून घ्यायची. मेथीची भाजी होईपर्यंत ना आपण मस्त जो पावटा आणि वांग होतं ना याचं एकदम गावरान पद्धतीमध्ये कालवण करू. आता आमच्याकडे बरं का याला कालवणच म्हटलं जातं, तुमच्याकडे आमटीसुद्धा म्हणत असेल. तर इथे ना बघा मी पावटा मस्त असं साफ करून घेतला आहे आणि याचे दाणे बघा इतके मस्त होते ना, खरंच भारी होते. त्यानंतर हे जे वांगं आहे ना हे सुद्धा आता मी कापून घेणार आहे. एका वांग्याच्या जवळजवळ आठ फोडी करून घेणार आहे. आता हे वांगं ना बरंच मोठं होतं तरीसुद्धा अजिबात किडके नव्हते किंवा यामध्ये ज्या बिया होत्या ना त्यासुद्धा अगदी बारीक होत्या. आणि ही वांगी आपल्याला फक्त गावीच बघायला मिळतात आणि याला चवसुद्धा मस्त होती. आता ही थंडीमध्ये ना तुम्हाला माहीत असेल की पावटा भरपूर येतो आणि मला तरी पावट्याचं कालवण हे खूप आवडतं आणि स्पेशली वांगा आणि पावटा एकत्र केलं ना आणि याचं कालवण खरंच छान लागतं. मग तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, इतकंच नाही तर भातासोबत सुद्धा अप्रतिम लागतं. तर चला आता इथे मी मस्त असं वांगंसुद्धा कापून घेतलं आहे आणि ना वांगं कापून झालं की नेहमी पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे ना ते काळं पडत नाही.
वांगी आणि पावट्याची तयारी करेपर्यंत इथे आपली मेथीची भाजीसुद्धा बनली आहे. जसं की मी म्हटलं होतं की मेथी थोडीशीच होती ना, त्यामुळे भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी बनवून होते. तर हे पहा काय मस्त अशी आपली भाजी इथे बनली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत खरंच छान लागते. तर इथे ना डाळ जी आपण घातली होती ना ती फक्त अशी ना बोटावर थोडीशी मोडून पाहायची. ती काय शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ती भिजत घातलेली असते पाण्यामध्ये आणि मेथीला जे काही पाणी सुटतं ना त्यामध्ये ना ही भाजी व्यवस्थित तयार होते. तर इथे आपली मस्त अशी मेथीची भाजी तयार झाली आहे. आता आपण पावट्याला आणि वांग्याला जे काही लागणार आहे तयारी ती करून घेऊ. जसं की मी इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे, अगदी टोमॅटो ना बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा. तर इथे मी ना दोन कांदे घेणार आहेत जे सुद्धा मस्त बारीक चिरून घेणार आहे. एखादं कालवण किंवा कुठलीही आमटी करताना ना जितकं साधी सोपी करतो ना किंवा ते कालवण खायला खरंच चवीला लागतं. तर बघा इथे जी काही बेसिक तयारी असते ती मी करून घेतली आहे. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. चला तर इथे आपला पावटा आणि वांगंसुद्धा पाण्यामध्ये ठेवलं होतं, त्यामुळे वांगी अजिबात काळी पडली नाही. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं ना की यामध्ये कढीपत्ता आणि कांद्याची फोडणी द्यायची. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही ना तीन चार लसणाच्या पाकळ्या ना फक्त अशा थोड्याशा ठेचून घाला, नाही घातल्या तरी चालेल. जितकं साधं सिंपल करतो तितकं चवीला चांगलं लागतं. आता कांदा आणि कढीपत्ता ना मस्त भाजून घ्यायचा. कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत आपल्याला कांदा ना छान परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून झाला की यामध्ये आपण जो एक टोमॅटो घेतला होता बारीक चिरून तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा चांगला वितळून घ्यायचा, म्हणजे मस्त असं बारीक झाला पाहिजे. तर आता इथे टोमॅटो छान विरघळला आहे. यामध्ये घालूया अगदी आमचा स्पेशल असा घाटी मसाला जो चवीला एक नंबर असतो. आता मसाला घालून झाला की अगदी पाव चमच्यापेक्षा थोडी हळद घालायची आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपण ना जे वांगी आणि पावटा ठेवले होते ना पाण्यामध्ये, त्यातलं पाणी बाजूला काढून टाकायचं आणि फक्त वांगी आणि पावटा घालून यामध्ये घ्यायचं आणि ना जवळजवळ ना सर्व छान एकजीव करून घ्यायचं. दोन तीन मिनिटं ना याला मसाल्यामध्ये ना मस्त असं परतून घ्यायचं. आता इथे ना वांग आणि पावटा हे छान या मसाल्यामध्ये परतून होईपर्यंत आपण बाजूच्या गॅसवर ना गरम पाणी करायला ठेवू. म्हणजे काय होतं ना, कुठल्याही आपण भाजीमध्ये कालवणामध्ये गरम पाणी घालतो ना, एकदा ती भाजी पटकन शिजली जाते आणि मस्त तरीदार बनते. तर इथे ना बघा गरम पाणी होईपर्यंत आपण ना मध्यम गॅसवरच हे छान पावटा वांग भाजून घेत आहोत. आता यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर मी इथे तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे, कारण मला ना खूप घट्ट किंवा खूप अगदी पातळ नको, एक मीडियम अशी मला ही ना कालवण करून घ्यायचं आहे, म्हणून तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून मी यामध्ये घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही याची ना घट्ट अशी थोडी भाजीसुद्धा करू शकतात, ती सुद्धा मस्त लागते. इतकंच की पाणी थोडंसं त्यामध्ये कमी घालायचं. मी इथे कालवण करत आहे ना त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालणार आहे. तर इथे सर्व छान आता मी इथे परतून घेत आहे. सर्व छान परतून झालं ना की बघा आपण जे मस्त असं गरम पाणी करून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एक चमच्याने आपण ना एकजीव करून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा ना याला चमच्याने छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये ना मी कोथिंबीर घालणार आहे. तर साधारण एक दोन चार मिनटं ना याला एक छान उकळी यायला सुरुवात होईल ना, त्यानंतर यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर बघा इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ना याला जशी उकळी येणार ना त्यानंतर आपण ना झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ना हे कालवण मस्त असं शिजवून घ्यायचं. एक दहा बारा मिनटं लागतात कालवण शिजायला, पण मस्त असं आपलं हे कालवण तयार होतं. तर इथे बारा मिनटं होऊन गेले आहेत आणि मस्त असं आपलं इथे पावटा वांग्याचं कालवण तयार झालं आहे. इतकं भन्नाट आपलं कालवण बनलं आहे ना. तर इथे ना पावटा थोडासा दाबून बघू शकतात किंवा वांगा ना थोडंसं चमच्याने ना तुम्ही थोडंसं दाबून बघितलं की लगेच तुम्हाला कळेल की वांगं शिजलं की नाही. तर इथे मस्त असं आपलं तर्रीदार कालवण तयार झालं आहे आणि थोडंसं ना मी पातळ ठेवलं आहे, कारण हे जसं जसं थंड होणार ना तर थोडंसं घट्ट होतं शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे. तर बघा कुठलेही मसाले न घालता, काही जास्त न टाकता इतकं मस्त असं आपलं तर्रीदार हे पावट्याचं कालवण तयार झालं आहे. चला आता आपण घेवड्याची भाजी कशी बनवायची ती पाहून घेऊ. तर हा गावावरून जो घेवडा आणला होता ना इतका ताजा होता ना, त्यामध्ये ज्या बियासुद्धा होत्या ना, जे दाणे होते ते सुद्धा इतके कोवळे होते आणि घेवडा ना जराही किडका नव्हता. तर घेवडा असा साफ करून घेतला आहे, मोडून घेतला आहे आणि पाण्यामध्ये ठेवला होता. तर घेवड्याची भाजी बनवायला ना अगदी कमी साहित्य लागतं. तर इथे बघा मी कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. साधारण फक्त एक मोठा कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो लागतो, याशिवाय भरपूर काही लागत नाही. आणि ना हा घेवडा इतका म्हणजे जबरदस्त बनला होता ना, खरंच सांगते, म्हणजे जे गावच्या भाज्या असतात ना याला एक चवच वेगळी असते आणि खरं तर ही चव गावामध्ये राहून घेण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. पण ठीक आहे, तिथे राहून आपल्याला शक्य होत नाही, पण असं जेव्हा गावावरून कोणी काही भाज्या आणल्या ना की त्याची चव नक्की घ्यावी, कारण ती खूप छान लागते. कांदा इथे मस्त अगदी बारीक चिरून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटोसुद्धा मस्त बारीक चिरून घ्यायचा. चला मग घेवड्याच्या भाजीला फोडणी कशी द्यायची ना हे पाहून घेऊ. इथे कढई ना गरम झाली की यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता यामध्ये आपण जो कांदा बारीक अगदी चिरून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आणि कांदा मस्त असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांद्याचा रंग गुलाबी झाला ना की त्यानंतर यामध्ये आपण एक जो टोमॅटो घेतला होता बारीक चिरून तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा चांगला विरघळून घ्यायचा. टोमॅटो विरघळला की यामध्ये घालूया आपला घरगुती साठवणीतील मसाला, म्हणजेच आमचा घाटी मसाला. सर्व छान एकजीव करून झालं की यामध्ये आपण घेवड्याच्या ज्या शेंगा होत्या, ज्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. पाणी मी सगळं काढून घेतलं आहे आणि फक्त यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आणि सर्व छान परतून घ्यायचं. घेवड्याच्या शेंगा छान परतून झाल्या ना की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर इथे ना पाव किलो इतकी ही भाजी आहे, त्यासाठी साधारण दोन ते अडीच चमचे इतकं मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. आमच्याकडे काही अशा स्पेसिफिक भाज्या किंवा काही ना कालवण आहे ज्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वापर हमखास होतोच होतो. आता झाकण ठेवून ना मंद आचेवर एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनिटं झाले आहेत आणि बघा भाजीला छान अशी एक वाफ काढून घेतली आहे. आता सर्व पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं. तर इथे ना मी एक वाटीभर पाणी घेतलं आहे, त्यामधलं साधारण थोडंसं पाणी मी बाजूला काढलं आहे आणि इतकं पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. पाणी घालून सर्व छान एकजीव करून झालं ना की पुन्हा झाकण ठेवायचे आणि भाजी छान शिजवून घ्यायची.
तर इथे जवळजवळ एक दहा बारा मिनिटांमध्ये आपली भाजी मस्त अशी शिजून तयार होते. छान दाटसरपणा येतो. यापेक्षा खूप जास्त भाजी घट्ट करू नका, थोडीशी ओली असेल ना की भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे मी आता गॅस बंद करून घेत आहे आणि आपली इथे मस्त अशी घेवड्याची भाजी तयार झाली आहे. भरपूर वाफ येत आहे त्यामुळे तुम्हाला नीट दाखवता येत नाही. तर तुम्हाला आता पुढे मी भाजी थोडीशी अजून जवळून दाखवेन की आपली मस्त अशी गावरान घेवड्याची चमचमीत भाजी तयार झाली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते पण चवीला खूप छान लागते. तर इथे मस्त तरीदार आपलं पावटा वांग्याचं कालवण तयार आहे. जसं की मी म्हटलं होतं ना की हे कालवण घट्ट होतं, जसं जसं थंड होतं तसं. तर बघा कसली जबरदस्त तरी आली आहे. या कालवणासोबत ना ज्वारीची भाकरी आणि कांदा असेल ना अप्रतिम असा बेत होतो. तर मंडळी आपण तरी ना पापड किंवा फ्रायम असं घेत असतो तोंडी लावण्यासाठी. तर मी माझ्या आजीला बघितलं आहे, असं काही एकदम भारी बेत असेल ना की त्यासोबत ना ती भुईमुगाच्या शेंगा, कांद्याची पात किंवा पातीचे जे कांदे असतात ना ते घ्यायची किंवा मेथीची भाजीसुद्धा मी तिला पाहिली आहे की ती नेहमी तोंडी लावायला घ्यायची. तर मंडळी मम्मीने गावावरून ज्या काही भाज्या आणल्या होत्या ना त्यातल्या तीन रेसिपी मी इथे तुम्हाला आज दाखवल्या आहेत. जसं की
पावटा आणि वांग याचं एकत्र करून बनवलेलं कालवण, मेथीची भाजी, घेवड्याची भाजी.
आमच्याकडे सातारा आणि सांगली भागामध्ये ज्या प्रकारे या भाज्या बनवतात ना त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. I hope की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खरंच खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.